त्या साबणाला कोण म्हणतो त्या संजय राऊतला चड्डी म्हणजे बनियन घ्या. आणि मी जे केलं तो शेट्टीच आहे. मग इकडे मराठी मराठी करताना त्या शेट्टीचा काय पुळकाला संजय राऊतच्या काय मायचा तो शेट्टी, त्याला त्याला मी आतंकवादी वाटतो का? हा
तिथे स्वच्छतेचा अभाव दिसून येत आहे. नेमकं स्वयंपाकघरात जो घाण पडलेली दिसून राहिली.
नाही, मी सगळं पाहिलं आणि मी शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी पण भेट देणार आहे की चांगल्या प्रकारचं लोकांना जेवण मिळालं पाहिजे. जसं मुंबईत घडलं तसं इकडे घडू नये, ही पण माझी त्या माझा तसा प्रयत्न आहे.
हो, अ, महाराणीचा जो काही आपल्याकडून प्रकार घडला त्यानंतर आपल्या महाराणीचा जो काही प्रकार घडला त्यानंतर आज सामनामधून मोठी टीका करण्यात आली, चड्डी बनियन गँग करण्यात आला.
हा, त्या साबणाला कोण म्हणतो त्या संजय राऊतला चड्डी म्हणजे बनियन घ्या. अरे बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना स्थापल्यानंतर पहिलं आंदोलन जे केलं होतं ते साऊथ इंडियन लोकांच्या विरोधामध्ये केलं होतं की त्या लोकांनी मुंबई उद्ध्वस्त करायला लावली होती. अख्ख्या मुंबईमध्ये लेडीज बार, डान्स बार लावून महाराष्ट्राची संस्कृती खराब केली, महाराष्ट्र नासवला, आमची तरुणाई बर्बाद केली. आणि मी जे केलं तो शेट्टीच आहे. मग इकडे मराठी मराठी करताना त्या शेट्टीचा काय पुळकाला संजय राऊतच्या काय मायचा तो शेट्टी, त्याला त्याला मी आतंकवादी वाटतो का? हा जो शेट्टी दिवस वर्षाला आमच्या लाखो लोकांना बोगस खाणं खाऊ घालत होता, आज सिद्ध झालं सिद्ध झालं. आणि आज एकोणऐंशी प्रकारच्या त्रुटी म्हणजे एकोणऐंशी प्रकारच्या नियमाचं उल्लंघन त्या हॉटेलवाल्यांनी केल्याचं तपासात निष्पन्न झालंय. हा माझा मोठा विजय आहे. एवढंच होतं की त्याला कोणी वाचा फोडत नव्हतं, मनात सगळ्यांच्या होतं, पण घंटा मांजराच्या गळ्यात बांधणार कोण, तो मी बांधला. मला मान्य आहे,
संजू गायकवाड तुम आगे बढ़ो.
मला मान्य आहे की माझा मार्ग चुकीचा होता, पण माझा त्याला मी काल हिंदीमध्ये सांगितलं की रास्ता गलत था मगर मंजिल सही थी. मला कायदा हातात घ्यावा लागला, इच्छा नसताना घ्यावा लागला, कारण त्याच्याशिवाय या कॅन्टीनवर कारवाई होऊ शकत नव्हती.
तुमच्या राजीनाम्याची आता मागणी केली जात आहे सातत्याने, त्यांनी राजे मारहाण केल्याबद्दल मारहाण राजीनामा दिला.
अरे ज्याला मारहाण केली तो काहीच बोलत नाही, बाकीच्याला काय पुळका येऊन राहिला? ज्याला मारहाण झाली तो तर काही एक शब्द बोलत नाही, त्यांनी तक्रार पण दिली नाही. त्याला माहिती आहे की त्यांनी आपण चूक केलेली आहे, आपण आमदाराला जहर खाऊ घालून आलो होतो, आपण सगळ्या लोकांना विष खाऊ खाऊ घालून आलो होतो, स्लो पॉयझनिंग देऊन आलो होतो. त्यांना मान्य आहे, त्यांना मान्य असेल त्यांनी तक्रार दिली असती. ज्याच्यासोबत झालं तो काय बोलत नाही, हे चोट्टे कशाला बोलतात बाकीचे?
ज्यांनी ज्यांना मारहाण झाली ते दहशतीखाली आहेत आणि पोलिसांनी स्वतः फिर्यादी होऊन गुन्हा दाखल करावा अशी मागणी आता विरोधक करतात.
पोलिसांनी कोण्या याच्यात फिर्यादी व्हावं याच्या कायद्यामध्ये काहीतरी तरतूद आहे. सगळ्याच गोष्टीमध्ये पोलिसांना फिर्यादी होता येत नसतं. आणि माझी मारहाण काही त्याला जीव घेण्याकरता मारहाण केलेली नाहीये, त्याला मोठी इजा पोहोचवी म्हणून नाहीये, त्याला फक्त एक सबक शिकावा शिकावा म्हणून माझी सौम्य मार मारहाण आहे, सौम्य.
ही माझ्या पुऱ्या शक्तीनिशी मारहाण केलेली नाहीये, धडा शिकवण्याकरता केलेली मारहाण आहे आणि त्याला धडा शिकला आणि कारवाई पण झाली.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार कंटाळले त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.